हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सर्वांना सर्वात आधी तर, आणि शुभ दिवसाच्या शु शुभ शुभेच्छा. तर आता मी ठेव तर सकाळी सकाळी इथे मी ठेवलेला आहे चहा. तर चहा बनलेला आहे माझा. तर आता आम्ही आणि सायली दोघीच आहोत घरी, तर दोघींसाठी मी चहा घेत आहे. तर कपामध्ये ओतून घेते आणि बाहेर जाऊन आम्ही हॉलमध्ये जाऊन पिणार आहोत. तर आता मी इथे घेतलेला आहे चहा आणि आता सायलीला चहा घेऊन क्लासला जाणार आहे. चहा थोडंसं काहीतरी खाईन आणि क्लासला जाणार आहे. आता मी चहा वगैरे झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा तुमच्याशी भेटते आणि पुढे आमची मनी बसलेली. तर आता सायली निघालेली आहे ट्युशनला. तर सायली बांधत आहे शूज, शूज घालत आहे, शूजच्या लेस बांधतीये ती. तर आता सायली निघालेली आहे क्लासला आणि माझे इथं कपडे सुद्धा आहेत. तर मी आता कपडे धुवून घेणार आहे. कपडे वगैरे धुवून झाल्याच्या नंतर मग मला घरातलं पण खूप आवरायचं राहिलेलं आहे. इवन कपडे आतरुणं वगैरे काढायचे ते सुद्धा राहिलेले आहेत. आणि काल मला खूप कंटाळा आला होता, त्यामुळं मी काही हे केलं नव्हतं, कपड्यांच्या वगैरे घड्या नव्हत्या केलेल्या. तर आता मी ते करणार आहे. तर आता सायली गेल्याच्या नंतर कपडे धुवून झाल्याच्या नंतर मी ह्या बाकीच्या गोष्टी करणार आहे. तर आता सायली जाणार आहे.
Bye mummy.
Bye. Okay, bye bye. तर गेली आता साऊ, आता ती येईल, आता तीन वाजताची येईल ती डायरेक्ट. तर चला आता मी बाकीचे कामं घेते आवरून आणि पटकन मग आतलं पण मला आवरायचं आहे. आणि आता बाहेर सुद्धा जायचं आहे मला डीमार्टला. तर डीमार्टला गेल्याच्या नंतर मला काय घ्यायचं आहे आणि कशासाठी जात आहे ते मी तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतर सांगेन. तर चला कपडे धुवून झाल्याच्या नंतर भेटूया.
तर सायली गेल्याच्या नंतर माझे कपडे वगैरे धुवून झाले व मी आता हॉलमध्ये आलेले आहे. इथे समर्थचा आणि सायली इथे झोपतात ना, तर त्यांचे अंथरुणं काढायचे राहिले होते, तर ते अंथरुणं काढून घेते. आणि आज जरा उठायला लेटच झाला, त्यामुळे आज आमची धांदलगाई उडालेली आहे. सायलीला जायलासुद्धा लेट झाला. तर असो आता मी पटपट आवरण्याचा प्रयत्न करत आहे. तर आजचा ब्लॉग थोडासा माझा छोटाच असेल, कारण ना मी आज खूप दिवसांनी ब्लॉग सोडत आहे आणि पुढे मी जे काय बोललेले आहे तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर खूप दिवसांनी सोडले सोडत आहे मी ब्लॉग. तर आशा करते की तुम्ही माझ्या ब्लॉगला खूप सारा सपोर्ट कराल आणि खूप सारं प्रेम द्याल, कारण तुमच्या सपोर्टची किंवा तुमच्या कमेंट्सची किंवा तुमच्या सबस्क्रायबरची सबस्क्राईबची मला खूप सारी गरज आहे. तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबा, म्हणजे सर्वात आधी येणारे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापाशी येऊन पोचतील पटकन, म्हणजे मग तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. तर म्हणजे असं म्हणजे माझ्या डेलीच्या रुटीनमध्ये आपलं कसं असतं ना, एक घरात असणारी स्त्री म्हणजे म्हणजे बाकी तर काही नाही, पण हे आपलं डेलीचंच जे काय आपण डेलीच्या ला रुटीनमध्ये असतं ते ते मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आशा करते की तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्याल आणि खूप सारा सपोर्ट कराल. तर आता इथे झाडू वगैरे मारलेला आहे आणि झाडू मारल्याच्या नंतर मला आता कपड्यांच्या वगैरे घ घड्या करायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.